शेतकरी बंधूंना आप वॉटर शूटमुळं आपण म्हणतोय का बराचसा खर्च वाढत राहतो, पण मोरे साहेबांनी याच्यामध्ये पण एक छान पद्धतीने नियोजन केलं आहे का वॉटर शूट प्रॉपरली कमीत कमी एक सहा महिने तरी किमान किमान येणार नाही असं त्यांनी याच्यातलं नियोजन आहे.
हो.
तर साहेब आता आम्हाला थोडंसं कसं काय करताय तुम्ही नेमकं त्याच्यात, तर ते थोडंसं आम्हाला दाखवा. साधारण एक दो तीन इंच खोलीपर्यंत आपण थोडीशी माती बाजूला करून घ्यायची. आणि हे बघता आता का इथं बरेचसे वॉटर शूट निघालेले आहेत. आता हे वॉटर शूट आपल्याला पुढे पुढे जाऊन एकाचे दोन, दोनाचे चार असे होत राहतात. तर त्याच्यासाठी आता यांनी एक हे बघा आता तो वॉटर शूट काढता येते, म्हणजे आपण वरवर वॉटर शूट काढतो ते वारंवार येत राहतात. तर मग थोडेसे खाली हे मुळांपर्यंत आपण जायचं नाही, पण मुळांच्या वरती जे आलेले तर ते वॉटर शूट पूर्णतः काढून घ्यायचे. अशा कैचीच्या साहाय्याने आपण कट करून घ्यायचे आणि कट करताना मुळं कट होणार नाही खोलवर गेलेली, याची पण एक काळजी घ्यायची. तर ते जे वाढणारे वॉटर शूट आहे ते आपल्याला काढून घ्यायचे. आता वॉटर शूट काढून झाले पूर्ण. अगदी एक तुम्ही जर टेपने मोजलं तर एक साधारण तीन इंचापर्यंतचा हा खड्डा थोडासा त्यांनी माती बाजूला करून केला आहे. आता आपण जे वॉटर शूट काढून झाले त्याच्यावरती अशा पद्धतीने एक माती पुन्हा त्याच ठिकाणची माती त्याच्यावरती भर म्हणून लावून द्यायची, त्याला भरावं म्हणून. आणि आजूबाजूचा बागसुद्धा थोडासा एक कुदळच्या साहाय्याने थोडासा भुसभुशीत करून दिला तर त्याला ऑक्सिजनसाठी ती हवा जागा खुली होऊन जाते आणि झाडाला एक ऑक्सिजन उपलब्ध होतो. आता हा एक प्लास्टिक मल्चिंग पेपर आहे. आता याचा बघा, हा जो प्लास्टिक मल्चिंग पेपर आहे याचा ब्लॅक भाग जो आहे कलर हा उलटा करायचा आहे, म्हणजे सूर्याचे जे तीव्र किरण आहे ते ते जास्त आपल्याला याच्यावरती परावर्तित होतात व्हाईट असल्यामुळे, आणि ब्लॅक असला तर ते ओढले जातात, तर त्याच्यामुळं जो व्हाईट कलर आहे तो वरती आला पाहिजे आपला अशा पद्धतीने. आणि अगदी बुंद्याच्या जवळून त्याला गॅप नाही राहिला पाहिजे कुठल्याही पद्धतीचा, अशी थोडीशी माती टाकून घ्या पहिले. आणि जो पेपर जोडला त्याला कुठल्याही पद्धतीचं होल ठेवू नका तिथे, म्हणजे बुंद्याला अगदी चिपकून तो असला पाहिजे. आता अशा पद्धतीने माती लावून झाल्यानंतर त्याच्यावरती हा एक विडमॅट पेपर आहे, तर तो पेपर त्याच्यावरती अशा पद्धतीने अंथरून ठेवून घ्या. यानंतर आपण आज या पद्धतीने जो विडमॅट पेपर, तर हा विडमॅट पेपर त्याच्यावरती पूर्ण लाईनवरती अशा पद्धतीने अंथरून घ्या.
हे बघा, आपण बघू शकता, थोडी पहिली माती लावून घेतली त्याला. ही केनच्या साहाय्याने त्याला पूर्ण अशा पद्धतीने साईडने मातीचा भरावा लावून घेतला आहे. म्हणजे जो पेपर आहे तो पेपर अगदी हवेने वगैरे वरती येणार नाही आणि सुरक्षित राहील. हा जो पेपर आहे, आता हा जो बिडमॅट पेपर म्हणून येतो, तर याच्यामध्ये हवेला हवेसाठी याच्यामध्ये छिद्र आहे थोडे, म्हणजे जाळीदार आहे थोड्या प्रमाणामध्ये. तर याचा असा फायदा होतो की याच्यातनं झाडाला हवा पण लागते आणि पावसाचं पाणी जरी आलं तर काही प्रमाणामध्ये पावसाचं पाणी खाली जातं. पण आपल्याला सगळ्यात महत्त्वाचा फायदा म्हणजे शेतामध्ये जो आपण पॉलिथिन पेपर टाकल्यानंतर जो मिथेन गॅस तयार होतो तो या पेपरमध्ये होत नाही आणि ऑक्सिजन पण मुळांना उपलब्ध होतो. त्याचप्रमाणे याच्यामध्ये तण नियंत्रण हे अगदी चांगल्या पद्धतीने होतं आणि तसा प्लास्टिक पेपरपेक्षा थोडासा खर्च वाढतो, पण एक साधारण एक पाच ते सात वर्ष हा पेपर एका शर्ट एकदा लावला तर तो टिकतो.